तर हाय गाईज, शुभ सकाळ. तर आपली सकाळ गुडगुडच असते, तर तुमची पण गुडगुडच असते. तर चला मग आजचा दिवस कसा आहे तो पण बघूया. झालेली आहे आणि हे माझे स्वामी. धावधाव चालले, उशीर झालाय. नवऱ्याचा पण फोन येतोय, मी कट केला. चला मग जाऊया. ही अवस्था आमची, रोजची अवस्था ही आमची हँडिकॅपमध्ये पण.
व्हिडिओ बनव.
पुढे उभे राहिले आणि मी तिला शोधते,
अरे मी ह्या डब्यात होती, मधल्या डब्यात होती मी.
शोधली, शोधत बसले आणि ही तिकडे दोन दोन सीट येते, आम्ही एकामेकांना शोधतोय वेड्यासारखे. चल काय पण मूर्खाचा बाजार आहे आमच्या इथे, माहिती आहे का?
तुला काय समजत नाही.
तुला समजत नाहीये. मी केव्हाची येऊन उभी राहिली आहे आणि हा ब्रिज आणि हे ब्रिज तिला काय कळत नाही, अशी आहे.
मी नाही असं, आर्यन असं.
तर इथे ना छान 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 मंगळसूत्र पण आहे. RJ jewellers करून पुण्याचं आहे, पण आपल्या इथे पण आहे दादरला. तर सुंदर असे कानातले मंगळसूत्र, बँगल्स छान आहेत. आम्ही यूज केले आहेत बरेच गोष्टी, मला तर फार आवडलं आहे.
ॲक्च्युली कडी आहे ना, ती घासली गेली.
पॉलिश पण नाही केलं मी, तसंच ठेवलंय. तुम्हाला व्हिडिओ कॉल करते. आणि कडा आहे तर छान, पण डायरेक्ट 8,500 गेला. म्हणजे आता आपण त्याच्या डबल प्राईस झाली असेल.
तर बहीण घ्यायला आली गोल्ड, RJ jeweller.
मी 5.5ला घेतलं होतं ना, त्याचे 8.5.
छान छान आहेत इथे वस्तू.
हा.
कडा घ्यायला आली ती कडा.
ठीक आहे, बघते.
काय बोलला गो गो?
तुम्ही तर नको एवढं हे करून एक महिन्यात त्याने.
छान आहे डिझाईन. हे कितीला?
1800.
ह्याचा कलर नाही ना जाणार?
नाही, डेली यूजसाठीच आहे.
डेली यूजसाठी आहे? मस्त. 1800 पर्यंत. छान सुंदर आहे. काय कमी नाही. छान आहे हार वगैरे मस्त.
चेंज होणार. आता जे रेट लावले आहेत ना, ते रेट नाही होणार. ते गोल्ड ज्याचं त्याचं जेवढं ना तेवढं ते येणार. मग ते आम्हाला कॅल्सी करून तुम्हाला मी सांगू असं सांगावं लागेल.
तर या बघा, घ्या तुम्ही पण. दादरला जवळच आहे, स्टेशनच्या बाहेर आहे अगदी, म्हणजे 2 मिनिटाच्या अंतरावर.
तुम्ही रेट लावलाय ना आता सध्या, तो रेट नाही लागला. मग आता ते त्याच्यामध्ये किती मिलीग्राम गोल्ड असतो तेव्हा ते रेट लागणार त्याचा.
सुंदर सुंदर आहेत. आम्ही तर घेतलंय, यूज पण केलं. शादी में जाना तो पैसे.
महाशिवरात्री के दिन भी ड्रेस. आल्या आल्या लगेच भुसायला लागले. भूक लागली, भूक लागली तिला, भूक लागली, लगेच खादडायला लागली. प्रॉन्स, प्रॉन्स काय आहे? Prawns fried Prawns fried rice.
Fried rice.
Prawns तर दिसला, दिसला तुम्हाला?
Prawns Schezwan rice.
हाय, चलो आम्ही आलो दादरवर आणि बिल्डिंगमध्ये उद्या पूजा आहे, त्याची क्लिनिंग करत होतो. तर आत्ता ब्लॉग एंड करायची वेळ आले. तर बाय, गुड नाईट.